खोबरेल तेलामध्ये घरातील ही एक वस्तू टाका, केसांसंबंधित सर्व समस्या तुमच्या दूर होतील. जसं की तुम्ही बघू शकता, अगोदर खूप जास्त पांढरे केस झाले होते, हळूहळू पांढरे केस काळे व्हायला लागतात आणि काही दिवसातच तुम्हाला असा कमालीचा रिझल्ट मिळतो की एक एक मुळापासून केस काळा होतो, लांब सडक काळेभोर दाट स्मूथ अँड सिल्की केस होतात. एकदा करून बघा, एकही रुपया खर्च येणार नाही. घरातीलच वस्तू आपण वापरणार आहोत. फक्त पूर्ण प्रोसेस डिटेलमध्ये फॉलो करा, 100% रिझल्ट मिळेल. आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे हळद. तर साधारण 3 चमचे हळद मी घेतलेली आहे. आपली नॉर्मल जी खाण्यामधील हळद असते तीच आपल्याला इथे वापरायची आहे. घरगुती हळद असेल तर अजूनच चांगलं, नसेल तर पॅकेटवाली देखील तुम्ही वापरू शकता. तर इथे बघा आता हळद जी आहे ना तर ती कमी जास्त तुम्ही घेतली तरी चालेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर इथे आपल्याला घ्यायचं आहे एक लोखंडी भांडं. तर इथे मी एक लोखंडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी अशी ही हळद टाकलेली आहे. कढई अगोदर मी थोडी गरम करून घेतली होती आणि त्यामध्ये आपल्याला गरम कढईत हळद टाकायची आहे. हे बनवण्यासाठी शक्यतो लोखंडाचं भांडं वापरा. जर तुमच्याकडे लोखंडाचं भांडं नसेल तर इतर भांडं वापरलं तरी चालेल, पण लोखंडाच्या भांड्याने जास्त रिझल्ट लवकर मिळतो. माझी ही कास्ट आयरनची कढई आहे, नॅचरल नॉनस्टिक कोटिंग असलेली, ज्यामध्ये की जेवण बनवणं खूप सोपं जातं, हेल्दी देखील आहे. तुम्हाला ही कढई घ्यायची असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथून तुम्ही घेऊ शकता किंवा व्हिडिओमध्ये प्रोडक्ट टॅग देखील केलेला आहे, तो देखील तिथून खरेदी केला तरी चालेल. आता बघा इथे आपल्याला जी हळद आहे ना ती अशी छान हलवून यामध्ये भाजून घ्यायची आहे. इथे आपण चहू बाजूंनी याला व्यवस्थित भाजायचं आहे. गॅस जो आहे तो मीडियम किंवा फुल जरी ठेवला तरी चालेल आणि याला असं फक्त आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून कसं एक साईड असं नाही की थोडी हळद काळी होईल थोडी पिवळी राहील, तसं नाही नको व्हायला, म्हणून आपण व्यवस्थित याला हलवत हलवत छान काळं कुट्ट करून घ्यायचं आहे. आता हळद जी आहे ती मी असं लो गॅसवरती याला काळं व्हायला किंवा भाजायला ठेवून देते, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूयात, म्हणजे आपलं काम लवकर संपेल. आता यामध्ये काही जास्त वेळ जात नाही, फुल गॅसवरती हळद अगदी एका मिनिटातच पूर्णपणे अशी काळी कुट्ट होते. त्यानंतर आपल्याला इथे बघा लागणार आहे काळे तीळ. काळे तीळ साधारण आपल्याला जास्त नाही, एक चमचाभर लागतील किंवा त्यापेक्षा कमी जास्त देखील तुम्ही वापरले तरी चालतील, पण काळे तीळ वापरणं खूप गरजेचं आहे. काळे तिळामुळे खूप छान रिझल्ट येतो. त्यासोबतच आपल्या केसांसंबंधित ज्या इतर समस्या असतात ना त्या घालवण्यासाठी देखील आपल्याला काळे तीळ कामी येतात. आणि जसं आपले डॅमेज जे केस झालेले असतात ना त्याला पूर्ण रिकवर करण्यासाठी एक कवच प्रोटेक्शन देण्यासाठी आपण इथे वापरणार आहोत मेथीदाणे. तर बघा मेथीदाणे जास्त नाही, एक चमचाभर आपल्याला घ्यायचे आहेत आणि मेथीदाणे मी खलबत्त्यामध्ये टाकून थोडेसे बारीक करून घेणार आहे. जास्त बारीक नाही झाले तरी चालतील, अगदी काही पावडर करायची गरज नाही. मिक्सरच्या भांड्यात देखील तुम्ही करू शकता, पण अगदी ओबडधोबड मी याला मिक्सरमध्ये न काढता असं खलबत्त्यातच थोडंसं कुटून घेणार आहे, म्हणजे कसं ही आपली लवकर प्रोसेस होते. तसं तर तुम्ही अख्खा पूर्ण मेथीदाणा जरी वापरला तरी चालतो. तर यामध्ये बघा आता थोडेसे मेथीदाणे मी एक चमचाभर टाकले आणि याला थोडंसं असं बारीक करून घेत आहे. आता याचमध्ये काय करायचं, आपण जे आपले काळे तीळ आहेत ना तर ते देखील आपण याचमध्ये टाकूयात, म्हणजे एक सोबतच ते पूर्ण असे बारीक होतील.
आणि ही पूर्ण प्रोसेस खूप सोपी आहे, जास्त नाही 5 ते 10 मिनिट तुम्हाला याला द्यावे लागतील, एकही रुपया खर्च होत नाही. जसं की बघू शकता घरातीलच काही नॅचरल वस्तू आहेत आणि त्यासोबतच कसं याला रोज रोज बनवायची गरज नाही, एकदाच बनवून तुम्ही ठेवलं तरी अगदी पुढचे 6 महिन्यांपर्यंत तुम्ही याचा वापर करू शकता. कसं कुठे कधी वापरायचं ते सर्व डिटेलमध्ये मी माझ्या केसांवरती तुम्हाला लावून दाखवणार आहे. तर बघा आता इथे आपण जे काळे तीळ आहेत ना ते देखील यामध्ये टाकले आणि थोडंसं याला असं कुटून घेतलं, बारीक करून घेतलं. आता आपण हे पूर्ण जे पावडर आहे ते काढूयात एका वाटीमध्ये. मेथीदाणे असे पूर्ण काही बारीक होत नाहीत, कारण की काय होतं खूप असे कडक असतात मेथीदाणे, तर थोडंसं कुटायला अवघड जातं, त्यामुळे जास्त बारीक नाही झाले तरी चालतात. आता यानंतर बघा आपल्याला जी आपण हळद ठेवली होती ना गॅसवरती ती थोडीशी आता हलवून घ्यायची आहे. बघू शकता बऱ्याच प्रमाणामध्ये पिवळा कलर आता जात आहे आणि हळद काळी होत आहे. तर आता मी याला पूर्ण असं हलवून छान व्यवस्थित काळं करून घेण्या अगोदर यामध्ये टाकणार आहे हे आपण तयार केलेलं पावडर. आणि पावडर टाकल्यानंतर याला पूर्ण असं हलवत राहायचं, म्हणजे हे जे काळे तीळ आणि मेथीदाणे आहेत हे देखील यामध्ये असे पूर्णपणे भाजल्या गेले पाहिजेत आणि काळे झाले पाहिजेत याची खात्री करून घ्यायची. यामध्ये देखील जास्त वेळ जात नाही, कारण की कढई अगोदरच चांगली गरम झालेली आहे. तर अगदी यामध्ये चांगलाच धूर निघायला सुरुवात होते आणि पूर्ण यामधील जे मेथीदाणे आणि काळे तीळ आहेत ते पूर्ण असे काळे कुट्ट झालेले आहेत. अगदी यामध्ये हळदीचा पिवळा रंग कुठेच राहिला नाही पाहिजे एवढी आपल्याला काळजी घ्यायची आहे. बाकी तुम्ही बघू शकता चांगलाच धूर निघत आहे, पूर्ण हे काळं कुट्ट पावडर तयार झालेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकूयात तेल. तर तेल बघा यामध्ये आपल्याला कोकोनट ऑइल टाकता येईल, खोबरेल तेल, किंवा यामध्ये तुम्ही इतर कोणतं तेल वापरायचं असेल तुमच्या आवडीचं ते देखील तुम्ही टाकलं तरी चालतं, पण कोकोनट ऑइल बेस्ट आहे आपल्या केसांसाठी, त्यामुळे मी इथे कोकोनट ऑइल वापरलेलं आहे. सुरुवातीला मी थोडंसं अर्धा कप एवढं कोकोनट ऑइल यामध्ये टाकलं, त्यानंतर याला असं व्यवस्थित हलवून घेतलं, धूर आता कमी झालेला आहे. त्यानंतर मी अजून यामध्ये थोडंसं तेल टाकलं. टोटल मी यामध्ये टाकलेलं आहे छोटा कप आहे तर छोट्या कपाने मी 1 कप असं तेल यामध्ये पूर्ण टाकलेलं आहे. तर बघू शकता पूर्ण हे मिश्रण, हे तेल काळं कुट्ट असं झालेलं आहे आणि अगदी यामध्ये पिवळा तुम्हाला एकही कण दिसणार नाही हळदीचा. आता फक्त आपल्याला काय करायचं आहे, हे जे मिश्रण आहे ना, तर हे जे तेल आहे ना, तर ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्या अगोदर बघा तुम्हाला दाखवते कसं हे काळं कुट्ट झालेलं आहे, अगदी याचा बेस्ट रिझल्ट मिळेल यावरूनच लक्षात येतं. आता हे थोडंसं आता थंड झालं की त्यानंतर आपण याला गाळून घेऊयात. बारक्या गाळणीने गाळायचं, म्हणजे यामधील जे पार्टिकल आहेत ते मोठे कण आहेत ते आपल्या तेलामध्ये येत नाहीत. यामध्ये तुम्ही याला नाही गाळलं तरी चालतं, पण काय होतं जेव्हा आपण लावतो त्यावेळेस यामध्ये जे मोठे पार्टिकल असतात ना ते आपल्या केसामध्ये अडकतात आणि केस धुतल्यानंतरही थोडेफार ते राहतात, त्यामुळे ते थोडंसं किचकट वाटतं, त्यामुळे मी याला गाळून घेत आहे. याला तुम्ही दोन पद्धतीने वापरू शकता, दोन्ही पद्धती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या अगोदर बघा कसं छान हे काळं कुट्ट झालेलं आहे आणि यामध्ये कसं हे लोखंडाच्या भांड्यात बनवलं ना त्यामुळे अजूनच काळं होतं आणि इतर भांड्यामध्ये बनवल्यानंतर तुम्हाला बराच वेळ थोडं भाजावं लागतं जास्त, जेणेकरून हे काळं होईल. पण लोखंडाच्या भांड्यात कसं थोड्या वेळ हे तेल बनवून असंच तुम्ही थंड होण्यासाठी जरी ठेवलं ना तरी थोडंफार जरी यामध्ये काळसरपणा कमी असेल तरी तो पूर्ण काळा कुट्ट कलर याला येतो. आणि आपलं हे जे तेल आहे ना तर ते एवढं काळं होतं पूर्ण, तुम्ही जसं आता बघू शकता यामध्ये जो चोथा आहे, जे पार्टिकल आहेत मोठे, ते आपण असं गाळणीने दाबून बाजूला काढून घेणार आहोत. आणि आपलं तेल तुम्ही म्हणू शकता तयार आहे. पण याला कधी कुठे कसं वापरायचं हे जाणून घ्या. आता बघा, पांढऱ्या केसांची समस्या पहिलं तर अगोदर वयोमानानुसार व्हायची, ते नॅचरल आहे. पण आजकाल लहान मुलांना देखील पांढऱ्या केसांची समस्या दिसते. त्यासोबतच खूप कमी वयात एक दोन केस दिसायला लागतात पांढरे आणि हळूहळू पूर्ण केस पांढरे होतात. त्यामुळे आपण वेगवेगळे डाय केमिकल वापरतो आणि त्यामुळे अजूनच केस आपले डॅमेज होतात, अजूनच केस पांढरे व्हायला लागतात किंवा इतर समस्या दिसू लागतात. तर त्यासाठी नॅचरल हा उपाय करून बघा. तर बघू शकता इथे जे तेल आहे ना सध्या खूप गरम आहे, तर याला आपण थोडं नॉर्मल होऊ देऊ. म्हणजे नॉर्मलच तेल कधीही केसांवरती लावायचं, गरम तेल लावायचं नाही. आता बघा, याला लावण्याच्या दोन पद्धती. तर या कढईमध्ये देखील आधी थोडंसं तेल आहे किंवा काळसरपणा यामध्ये आहे, तर त्यासाठी काय करायचं, एकतर कापूस घ्यायचा, कपड्याचा थोडा गोळा घ्यायचा नाहीतर, आणि त्याला असं ओलं करायचं आणि पांढऱ्या केसांवरती जसं आपण डाय लावतो ना तसं याला लावायचं. तुम्ही रात्री लावून सकाळी केस धुतले तरी चालतील आणि असं नाही की पहिल्या दिवसच डायसारखं लावलं की केस लगेचच काळे दिसतील. तर काही दिवस तुम्हाला याचा वापर करावा लागेल. हळूहळू ही प्रक्रिया होते, कारण की नॅचरल आहे, यामध्ये कोणतं केमिकल नाही. आणि तेल देखील असंच केसांच्या मुळाशी केसांवरती आपल्याला थोडं थोडं करत लावायचं आणि तुम्ही बघाल काही दिवसात तुमचे पांढरे केस हळूहळू काळे व्हायला लागतात आणि केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतात. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. Thank you.